कराड सगळा तोड धावला आम्ही.
घरात सगळा महिनी घातली.
कराडात मळणी घातलं. खालीच बसान राहा बाई एकान.
ते नाकार बसा, कपाळ बसा, बरोबर बसलो फाटके माझ्या बसलो की.
वर बघताना तकलेर बसाक शकता मोठं असलो तर. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड आफ्टरनून आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो मंडळी, आपला खूप दिवस चाललेला की आपणाक ना खारात घालूक आंबाडे होय होते कच्चे, म्हणजे कोवळे आंबाडे. सो आम्ही कुडात बाजारात तर बघितलो, एक दोन वेळा दिसले पण पण घेऊक मिळाक नाही गडबडीत. आणि आता बघी होती आई तर काय मिळाकच नाही. सो म्हटलं बाजूचे काका इल्लेले, तर आंबाड्याचं झाड एक असं आपली मराठी शाळा असं तिकडे, म्हणजे आता तुमका मराठी शाळा पण दाखवते. आणि त्याच्यानंतर त्या झाडावरती असत काय बघूया. तर ते काका तरी इल्लेले असत. सो आपण त्यांच्यासोबत आता जाऊचा. तर जाऊया वरच्या घराकडे आणि त्यांच्यासोबत आपण आता निघाया, प्रवास आपलो कंटिन्यू करूया मस्त, कारण पाऊस नाही, असा मस्त वातावरण झालेलं असं एक नंबर. चला चल, आई नाही ना आज आपणच.
नाही बरोबर. आता बघ, हा मी आता बाईवर होत काय बघते, म्हणजे आपले जाऊन काढू घेऊ बरं.
म्हणजे आपल्यासोबत माळकर काका असत आणि आज पप्पा.
हा हा
आज ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज आंबाडे काढतलो.
हा आमाडे काढतो हो ना, कोणाक मारतो, कोणाक मारतो तू, कोणाक पाठवत?
हा असो आठवणीत रवा काढूक गेलोय, व्हिडिओ बनवून ठेवते.
हा चल. हा
शुद्ध बघले का तुमका
सिद्धू ते बघतो का तुमका सांगतलो बघा.
खडे गेला तो
हम्म हा
बरे काय ते आंबाडे काढलास म्हणून.
काय सांगा, फणस घातला नाकार, आता आमाडो घाला.
<laughs>
फणस बसलो तो रस्ता मोंबा माझ्या राहतीलो हे बघ, हु येऊन असो बसलो झालंय मी जवळ.
कोणावर बसलेलो? <laughs>
आणि काय आला मगे उठला काय ना, आमका काय एक नको फणस. आता बघूया. आता सांगलं तुझ्या ह्या रुपये खूप सांग.
पन्नास दाखव.
पोचलो मंडळी, ही असं आपली अंगणवाडी शाळा आणि करेक्ट त्याच्या पाठीमागेच मराठी शाळा.
पिशवी आता सगळी खंय टाकला घालून ना.
पीस येत माझा तावेल असत.
हे बघा,
हे बघा, हे बघा.
हम्म
आणि करेक्ट शाळेक लागानच हैसरच आंबाड्याचं झाड हा. हे बघा, आणि याच्यावरती असंच लागलेले पप्पा त्या काढतात, आपण गोळा करूचे होत.
घाल होय ते चढ.
हे बघा,
हा ते का घाल वैल्या बारक्याक
अरे हॅलो,
नका हलवू नको, ते बारक्याक घाल मरे, मोठ्याक घाल, हाय तसे होत.
नाही पडक. हे बघा, थोडेसे गावात स्टार्ट झालेले आहेत. हे बघा,
आणि कोण बाबा.
पण आता गोळा करूया. हम्म
हे पडले बघा बघा संपते येतात
पळगानच पडतात ते,
तसेच पडतले पण ते येतात ताबडतोब.
दिसणार नाही. शोधूचाच मोठा काम हा.
कारण का वाक वाकवून टाका
पाडूपेक्षा शोधूक कठीण हा.
वाकवून टाका करा तर गावतो.
एका फास्ट शोधतात
हम्म
हा.
वडतय हा वडतय
हम्म हम्म हम्म.
हळडेच बाजूक घ्या. देवच तुटान पडलो.
हे असे आपटाचे ना बारीक बारीक डेळ काढू लागते. हा
बरेच पडले.
हे पडले बरेच
खाली बघलो काय पाडताय तुम्ही, दिसतच नाही.
माका गमत देव
बरेच पडले.
हम्म असत असत. कराड सगळा तुड धावला आम्ही.
करात सगळा महिनी घातली
कराडात मळणी घातलो. खालीच बसान राव काय एकान.
ते नाकार बसा कपाळ बसा बरोबर बसलो फाटते माझ्या बसलो की.
वर बघता नाही, तकलेर बसाक शकता मोठं असलो तर. एक दोन तीन चार पाच सहा.
हे घे आता पडा नाही रे,
हम्म.
हे भुतीर पडतले वाटता.
पड ना मी जाऊ तडे.
नको आधी बघ हा प्रयत्न करतोय. हा
अरे बापरे, डेळे कवळे कसे होत, तुटतात कसे पटकन.
हे घ्या हे घ्या हे घ्या
ह्याच्या ह्याच्या काढतो पती ह्याच्यातच पडल्याने या काढूक लाग आम्ही बघतो काय का.
डेळे कवळे कसे पटकन मोडतात.
हम्म
पोरा मासतात हाड हो.
करम ह्या देवदारी
हाय अंगार बसलो येऊन
हे पडले हे
गाडी साडी जातात. काढणाऱ्याची हालत बेकार मंडई.
होतो
काढताना काठी जड आमची, त्याच्यामुळे आणि जरा या
ती जड आणि आज काय होता ती बघ
आणि गरमेन गरमेन कंटाळा येतो.
गरमीमुळे.
गरमी म्हणजे माका हो भिजलं.
काठी ना
काका तिकडेच गेले तेव्हा खालच्या साईडला.
आंबाडे आंबाडे
ए हुई टाकू. हे बघ.
त्याच्या हातात द्या.
नाही, हे देव गवण्यात नाही.
थांबा थांबा थांबा, टाका टाका ते.
टाका टाका, घेतोय मी,
होते बघ.
घेतोय.
हडे सगळे होत नाही हे इथले.
बराच वेळ झालो मंडळी येऊन आमका आणि आता खूप वेळानंतर हे बघा काका आत्ता इलेत खाल ना.
आता काका सगळे जमा केलेले आहे.
बरोबर झाला.
काकांका विचारा काय झाला आता.
काय झाला?
ए ह्याचे घे, ह्याचे घे, ह्याचे घे, ह्याचे घे. हे बघ कसले असते बघ.
झाली हा.
हे
डेळो चिलो थांबा,
अरे हे झाले पाचशे जेव्हा थांब हा, ह्याच्यात बघतोय.
होय देवा.
जमा केवढं झालं दाखवते बघा.
थांब रे थांब.
एवढे सारे जमा झालेले आहेत आपल्याकडे.
हा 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 मी लय थांब. हा हे बघ पॉवरफुल झाले.
हे बघ हे बघ.
आता मी आता हे बघ करीत राहू नये नाही ओंकार.
हं
ती आणि काका यावा, मी जातो गाठी घेऊन.
हो झालं, आम्ही येतो. झाला आता,
यावा मागं मग चला.
चला.
आलो आमका.
भेटले आपणाक बरेच, पण गरमी झाली भरपूर, मग यानेच घेतले नाही.
ए चल.
चला.
कोणाक मारतो ते सिद्धेश हा.
होय बघतले भरपूर जण होते. तुमचा माळकर काकांका कमेंट करा नक्की.
हा बरेच होते आमाडे वर.
होय तर मी ना हालत जरी खराब मंडळी. आणि आता आम्ही चाललो घराकडे, पप्पा गेले पुढे,
हम्म. घरात शिरला आराम करू.
आता आराम करायचो जाऊन, घामाघूम जाऊ झाला. माझ्यापेक्षा तर यांच्याने केल्यानी सगळ्यात जास्त यांनी शोधल्यानी.
हे बरा गमता एखादं माशाचं ह्या घेऊन येतो त्याच्या ना.
<laughs> शेंडी.
शेंडी ना माशाचे काय ना घोंगडा मारतो तो पाठी मस्त.
चला आता डायरेक्ट घराकडे भेटते. इलो घराकडे. चार बेचाळीस. आई आई काढून ठेवूया, काढून ठेवूया आपण.
त्यांचे फुटके.
भारीच गावले.
पडले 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 पडले
हे बघ रे तू.
खारात घालू.
पकडले. हा खारात खारात.
खारात. बरणी हाडू मोठी.
अशा प्रकारे एवढे आंबाडे भेटले आमका, बरेच भेटले. काका इल्यामुळे जबरदस्त हेल्प झाली. सगळ्यात जास्त तर तिने शोधून काढले नाही पटापट. आणि ते तुम्ही बघितलं तर खालच्या साईडीक सुद्धा गेले, त्याच्यामुळे बऱ्यापैकी भेटले. कारण आपण ज्या साईडीक पहिले काढी होतो ना तिकडे भेटले, पण त्याच्यापेक्षा जास्त काका ज्या साईडीक गेलेले त्या साईडीक भेटले. सो आता काय नाही, आता मस्त ते खारात टाकतलो आम्ही. आणि जय बोललेलो व्हिडिओ कॉलवरती की दादा चतुर्थी गेले काय आंबाडे खाऊचे असत म्हणा खारातले, त्यामुळे जास्त करणं जरा जोर दिले की जाऊया आणि काढून घेऊन येऊया, कारण बोललेलो कुडात भेटले तरी घेऊन ठेव म्हणून. सो आता येतो जय मस्त चतुर्थी परत एकदा मजा येते या जबरदस्त. तर आता काय नाही, आता करतोय मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.